नाही काही मराठा बांधव हे वारकरी संप्रदाय मानणारे, माता भगिनीचं रक्षण करणारे आहेत.
अर्थात मी स्वतः माळकरी आहे आणि आमचा मराठा समाज कधीही आम्हाला अशी शिकवण आहे छत्रपती शिवरायांकडून, म्हणजे आमच्या दुश्मनांच्या सुद्धा बायका ज्यावेळेस आमच्याकडे म्हणजे आमच्या समोर आल्या त्यावेळेस आम्ही त्यांना साडी चोळी आहेर करून आम्ही तिला आई बहिणीची वागणूक देऊनच आम्ही तिला परत पाठवलेला आहे. हा छत्रपती शिवरायांचा मावळा कधीच कुठल्याही स्त्रीसोबत कधी कसलंही गैरवर्तन करणार नाही याची आम्हाला गॅरंटी आहे. आणि ज्या कोणी लोकांनी पाकिट घेऊन हे आंदोलनाला बदनाम करण्याचं कटकारस्थान केलेलं आहे, तुमच्यासारख्या लोकल चॅनल्सनी, छोट्या छोट्या चॅनल्सनी या सगळ्या लोकांचा पर्दाफाश केलेला आहे. त्यामुळे मी समस्त मराठा बांधवांकडून तुमच्यासहित सर्व जे छोटे चॅनल्स आहेत त्या सगळ्यांचे मी खरंच मनापासून मी आभार व्यक्त करते. असंच तुम्ही आमच्या लढ्यामध्ये साथ द्यावी अशी मी तुम्हाला विनंती देखील करते.
मराठा समाजाचे जे स्वयंसेवक आहेत, जे बाहेरून शेतकऱ्यांनी जे म्हणजे केळीपासून सगळं जे अन्नधान्य आणलेलं आहे ते इथल्या बिस्किटचे पुडे असले सगळ्या टॅक्सीवाल्यांना, सगळ्या रिक्षावाल्यांना सगळ्यांना मदत करतायत, एकमेकाला वाटतायत आणि कोणाला पाण्याची बॉटलसुद्धा कमी पडू देत नाही, कोणाची गैरसोय होऊ देत नाही मराठा समाज, असाच म्हणा.
सरकारने आम्हाला पहिल्या दिवशी म्हणजेच एकोणतीस तारखेला आम्हाला पाण्या वाचून ठेवलं. महाराष्ट्रातील तमाम बांधवांनी आम्हाला जेवण आणि पाणी एवढं पाठवलं. आता आमच्या जीवावरती अख्खी मुंबई जवळजवळ महिनाभर बसून खाईल आमच्या जीवावरती, एवढं आमच्याकडे अन्नधान्य आणि पाण्याचा साठा झालेला आहे. सगळ्यांनाच आमचा मराठा बांधव सगळ्यांना जेवण पाणी वाटत आहे. याच्यासोबत सोबतच काल बरेचसे truck K E M hospital, Tata hospital, Nair hospital तिकडे जाऊन पेशंट आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांच्यासाठी अन्नधान्य पुरवलेलं आहे आमच्या मराठा बांधवांनी.
बरं, लालबागच्या इथे जे अन्नछत्र उघडण्यात आलं होतं ते मराठा समाजाला देण्यात आले नाही असं जे आरोप होत आहेत त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
इतकं थोतांड आहेत ना, म्हणजे तिथं अंबानी त्यांचे जे मेन आहेत, म्हणजे एकीकडे माधुरी हत्तीनीसाठी ह्यांना कळवळा येतो, परंतु हाडामासाच्या माणसांसोबत अशी अशा पद्धतीची भावना खरंच मला तर मी तुमच्या माध्यमातून मी असल्या निगरगट्ट आणि मूर्ख लोकांचा मी जाहीर निषेध व्यक्त करते.
धन्यवाद आपले. मराठा.